जय शिवराय मित्रांनो. आज रुपेश शेटबर चाललो होतो कॉलेजला. तसं कॉलेजचा ना आमचा काही संबंध नाही, पण कळेलच तुम्हाला आज कॉलेजला का गेलतो. पण कॉलेजला जाता जाता आमची सुरुवात कशी झाली हे तुम्हाला पहिले दाखवतो.
लावलं बाबले तुझ्या हा म्हणते जा घेऊ गावाकडून झाला बाबल्या. गाव
समजलं का मग सुरुवात कशी झाली? गाडी काढताना गाडीचा tyre पंक्चर हे आम्हाला समजलं. मग घेतला मग tyre खोलायला तिथल्या तिथे.
पोरं किती नटून तटून आलती बाहेर जायचं म्हणून. रुपेश बघा, पांढरा शर्ट, टोपी, दाढी बिडी करून, आणि बाबल्यालाही काम आलं.
रुपेश आता करावं लागतंय पोरांसाठी.
आता बघ किती वर गेली गाडी ते बघ.
ठेवून दे.
सोन्या ये ना, बघायचंय का मग तुला?
अरे अरे ह्याच्यात काय होतं तेव्हा?
रुपेश शेठ प्रत्येक टायमाला म्हणत असतात, मला व्हिडिओत घेत नको जाऊ, व्हिडिओत घेत नको.
हा थांब, पहिले काढते मा आता भेटले पेपर इथलं बघ.
मिनिटात झालतं. आणि माझ्या ह्याला कसं काय टाइम मग?
चिवते पोरगा ना आता सोड नाही.
कोण आहे?
माहित नाही.
काम वाढवायचं काम केलं.
हा.
भाऊला जायचं होतं फोर व्हीलर मध्ये, एसीत बसून ऊन लागतंय म्हणून.
बघायचं का मग?
नटलूच ठेवायला गाडी तुझ्या तुझ्या कामासाठी घेऊन चाललोय. लूज बीज काय ठेवू नको. कवडा वाकला बघ हो, कसं एक पाय इकडं एक पाय इकडं.
घाम निघाला पाहिजे रोज जिम मध्ये.
हा मग आणि गोर पण होतो मग.
मग टॅनिंग सगळं निघून जाईल.
तब्बल एक तासानंतर ना आमचा tyre लागला. मग निघालो आम्ही आमच्या डेस्टिनेशनला, म्हणजेच रुपेश शेठ बरोबर कॉलेजला.
बघ ना भावाच्या एकदा दहा हजार रुपये लॉस मध्ये असतो आज.
चाले वाढले आता, मग माप वाढले का सोडाय घेऊ कापड म्हणतोय. ऐकलं नाही का आता? सोडाय थांब थांब नका सोडू माणसांना म्हणतोय.
आपण काम घेतलं असतं, आम्ही रोज तुझ्याबरोबर दोन दिवस आलो असतो.
बट नाही सांगत आयुष्यावर सांगतो, नेला असतं रे, काम करू लागला असतं मला गोव्याला नेलं असतं.
खायला पहिला झालं असतं तेवढंच आम्हाला.
एकदाच पोचलो आम्ही कॉलेजला. आम्ही आलो येवलेवाडीतल्या ट्रिनिटी कॉलेजला. आज त्यांचा ॲन्युअल फंक्शन होता. रुपेश शेटने आमच्या ते काम घेतलं होतं. तुम्ही म्हणताल कसलं काम? आमच्या रुपेश शेटचं मंडप अँड डेकोरेटर्सचं काम आहे, एस एम मंडप अँड डेकोरेटर्स या नावाने. मग आतमध्ये कॉलेजमध्ये आल्यानंतर मग बघितलं काम कुठवर आलंय, काय नाही, काय चालू आहे, किती प्रोसेसमध्ये काम आहे. अजून तर अर्धवटच होतं काम, कारण की फंक्शन होतं सहा वाजता आणि आम्ही पोहोचलेलो दुपारी दोन वाजता. रुपेश शेठ म्हणले होते थांबा दोन मिनिटं, तुम्हाला साऊंडची टेस्टिंग देतो. मग बघा ही साऊंडची टेस्टिंग.
आणि इकडं आमचा मोकार टाइमपास चालला होता. एक आठवड्यापूर्वीच नवीन गिम्बल घेतलं होतं, तेच बबलू शेठ त्यांच्या एस ट्वेंटी फोरला लावून ट्राय करत होते, पण त्यांना काही जमतच नव्हतं. मग आमच्या बबलू शेठला म्हणलं थांबा मी तुमची व्हिडिओ काढतो. बघा व्हिडिओ बबलू शेठची. बबलू शेठला मला लय बोर होतं, त्यामुळे त्याला म्हणलं चल जरा कॉलेज एक्सप्लोअर करू आपण. हे बघा कॉलेजचा स्विमिंग पूल केवढा मोठा आहे. इथं जाऊन बबलू शेठ म्हणत होते आपण घरावर स्विमिंग पूल बांधू, स्वप्न आहे त्यांचं मोठं घर असावं, तेच सांगत होते मला. लय भूक लागली होती, मग म्हणलं चला कॉलेजच्या कॅन्टीनला जाऊ. मग कॉलेजचं कॅन्टीनच आम्ही बघत होतो कुठल्या साईडला आहे. चला म्हणलं जाऊया, तसंच कॉलेज पण बघणं होईल त्या निमित्ताने. बसलो मग असंच फिरत. कॅन्टीन तर आम्हाला काय भेटलं नाही, मग कॉलेजच बघितलं. तिकडं कॉलेजच्या मुली रील काढत होत्या, त्याच बाबले आमचं सांगत होता युनिटी इंजिनिअरिंग कॉलेज.
अरे हे तर काय.
कॉलेज काय आवडलं नाही पण मला. काय हिरवं बिरवं बघावे म्हणलं पण काही एक पण नाही. ते बबलू आमचा नाराज झाला. <laughs> चला मग जरा कॉलेज बघू आतमध्ये जाऊन कसं आहे आमच्या रुपेश शेठचं कॉलेज ट्रिनिटी.
नंतर रुपेश शेठ पण आले आमच्याबरोबर त्यांचंच कॉलेज बघायला.
सरांना भेटला का? हे रुपये लय वेळ लावला. तुझं कॉलेज कुठे आहे रुपये?
अरे लय वेळ अरे आयुष्यभर सांगतो, पण अरे बंद कर ना ते पहिले, ते बंद कर ते.
<laughs>
रुपेश शेठ आमचा सरांबरोबर बोलत होता, कारण की त्याचं पण आज सर्टिफिकेट होतं, त्यांनी काही प्रोसेसच केली नव्हती ना रजिस्ट्रेशन ना काय. कशी काय मग रांगोळी.
आला बघा रुपेश, अख्खा दिवस आमचा वायाला घालवला आज. तोंड घेऊन बघ कसा आलाय निर्लज्ज कुठला.
नंतर रुपेश शेठ बोलले चला तुम्हाला जेवायला नेतो. मग नेलं बोपदेव घाटातून वर. दुपारची कधी संध्याकाळी झाली कळलंच नाही. मग मस्तपैकी सनसेट बघत आम्ही वर घाटावर गेलो. कसं आहे मग सनसेट? शेवटी व्हायचं तेच झालं. तोच सनसेट बघत परत खाली आलो. परत म्हणलं आपण दुसऱ्या हॉटेलला जाऊ. अख्खा घाट चढलेलो, परत रिटर्न खाली आलो आणि येऊन येऊन आलो तर सिंहगड कॉलेज जवळ चायना पॉइंटला.
मसालावाला घे ना लॉलीपॉप, चांगलं लागतं.
कुठले मला नाही ना माहित. ग्रेव्ही हा हो घेतो मसाला यार.
तिथं सांगायचं, तिथं खाली लिहिलेलं असतं. हा बबल्या
Thank you bro.
तुला घे, बिल देणार आहेस ना तू, धर तुला.
नको राहू दे.
ज्याला जे जे पाहिजे मग तशी ऑर्डर दिली. मला पाहिजे होतं मसाला लॉलीपॉप, मग ते मागवलं, पण मला तर काही ते आवडलंच नव्हतं. हे बघा, हे असलं होतं मसाला लॉलीपॉप. आता जिंदगीत पहिलं पाहतोय असलं मसाला लॉलीपॉप. त्यात कांदाच मरणाचा होता आणि मसाला कमी. आम्ही मागवलेलं मसाला लॉलीपॉप, नूडल्स, चिकन मंचुरियन, पण मला काय आवडलंच नाही नूडल्स सोडून. बाकी सगळं फेल होतं इथलं.
दे येतं.
निघालो एकदाचं सगळं खाऊन, कारण की बिल द्यायचं होतं ना. बिल एवढं होईल एवढं काय वाटलंच नव्हतं. त्यात जेवण झालं असतं आमचं. हॉटेल तसं भारी होतं इंटेरियर.
दिवस
बहुत बुरा गया मेरा दिन, सच्चे में बोल रही इस ये रुपेश की वजह से.
कुठे घेऊन गेलता?
कॉलेज के पास और गाड़ी में ही बैठा यार, गाड़ी में इतनी गर्मी लग रही थी, क्या बोलो अभी.
आता वाजले आठ वाजले, आठ.
अभी आठ बज गए,
दुपारी एक वाजता गेलतो.
थोड़ा राइट, नहीं नहीं नहीं, थोड़ा लेफ्ट, थोड़ा नीचे, अरे थोड़ा ऊपर और ऊपर.
दोपहर के एक बजे निकले थे हम घर से, अभी घर जा रहे हैं और ऐसे ही
का व्यू जो छुपाना है.
कोण हारले?
हार नहीं, हारले का वो दिए.
मग घरी जाता जाता लागलं ट्रॅफिक. मग जाऊ दे म्हणलं, आपलं ब्लॉगचं पण एंड इथंच करावा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.